युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि राजर्षी शाहू महाविद्यालय स्वायत्त लातूर, जिल्हा क्रीडा कार्यालय लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने सोळा, सतरा आणि अठरा तीन दिवस राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेचं आयोजन राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या क्रीडा संकुलामध्ये आयोजित केले आहे. आणि यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती, जळगाव, कोल्हापूर अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून हे विद्यार्थी आलेले आहेत. अंडर बिलो एटीनची ही स्पर्धा आहे, शालेय स्तरावरची ही स्पर्धा आहे आणि यामध्ये जवळपास नऊशे वीस विद्यार्थ्यांनी याला नोंदणी केलेली आहे आणि या तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धा आहेत. आणि आपले ऑलिम्पिक जलतरणपटू वीर धवल खाडे यांच्या शुभहस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. आणि नक्कीच महारा महाराष्ट्रातल्या लातूरमध्ये पहिल्यांदाच ग्रामीण भागामध्ये ही स्पर्धा आज या ठिकाणी होत आहे आणि याला भरभरून प्रतिसाद महाराष्ट्रातल्या सगळ्या जलतरण स्पर्धकांनी दिलेला आहे, त्याचा आम्हाला मनस्वी खूप खूप आनंद आहे. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि आमचे जिल्हा क्रीडा अधिकारी आदरणीय महादेवजी कसगावडे सर यांच्या प्रयत्नामधून ही स्पर्धा या ठिकाणी महाविद्यालयाला मिळालेली आहे, त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आपल्या माध्यमामधून सगळ्या लातूरकरांना मी विनंती करतो की उद्याच्या तीन दिवस सोळा, सतरा आणि अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला या स्पर्धा या क्रीडा संकुल राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या या ठिकाणी होत आहेत, तर आपण या स्पर्धेचा सर्वांनी इथं येऊन आनंद घ्यावा असे मी सर्व लातूरकरांना आपल्या माध्यमामधून विनंती करतो. धन्यवाद.